नमस्कार, lokaatma न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अपंग महिलेचा अपमान, एसटी बसमध्ये प्रवेश नाकारत खाली उतरवले. काय एसटी प्रशासन अपंगासाठी आहेच की नाही? अंबड, दिनांक 22 जुलै 2025 रोजी सायंकाळी सुमारे 6 ते 6:30 वाजता अंबड बसस्थानक क्रमांक 2 वर अपंग महिला जयश्री शिंदे/शिरसाट या जालना जाण्यासाठी बऱ्याच वेळपासून उभ्या होत्या. त्यांनी जालना जाणारी एसटी बस आल्यानंतर बसमध्ये चढण्याचा प्रयत्न केला असता बसमधील वाहकाने त्यांच्याशी अपमानास्पद वागणूक दाखवत त्यांना बसमधून खाली उतरवले, असा गंभीर आरोप अपंग महिलेने केला आहे. या प्रकरणी संबंधित अपंग महिला व त्यांचा नवरा हा अंबड बसस्थानक कंट्रोल कक्षाकडे तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता तक्रार दाखल करण्याऐवजी त्यांना सांगण्यात आले की गाडीचा नंबर घेऊन या, त्यानंतर तक्रार द्यावी, असे सांगितल्याचे आरोप देखील त्यांनी केला आहे. प्रश्न उपस्थित होतो की अपंग महिला असल्याचे स्पष्ट असतानाही बस वाहकाने खाली उतरून अपमान का केला? एसटी प्रशासनाकडे अपंग प्रवाशासाठी कोणती सुविधा आहे का? गाडी नंबर माहीत नसल्यामुळे तक्रार नोंदवून न घेणे हा कोणत्या नियमात बसते? राज्य परिवहन महामंडळ अपंग प्रवाशासाठी सामाजिक समावेशकताचे भान ठेवतं का? lokaatma न्यूज मागणी करते की या प्रकरणी त्वरित चौकशी करण्यात यावी, संबंधित वाहकावर विभागीय शिस्तभंग कारवाई व्हावी, अपंग महिलेची माफी मागावी. अपंग व्यक्तीसाठी बस स्थानकावर सहाय्यक कर्मचारी तक्रार नोंदणी प्रक्रिया सुलभ करणे हे तात्काळ उपाययोजनेच्या यंत्रणा सुरू करण्यात यावी. या संदर्भात lokaatma न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीने अपंग महिला व त्यांच्या नवऱ्याशी संवाद साधला असता त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
माझं नाव जयश्री,
बर बर, कुठले तुम्ही?
जालना.
बरं, काय झालं विषय?
मी गाडीत बसत होते, गाडीत गर्दी होती, तरी पण त्यांनी मला उतरून दिलं आणि बाकीच्या माणसांना घेतलं.
बर बर, तुम्ही अपंग आहे ना?
हो, मी अपंग असून पण त्यांनी उतरून दिलं.
90%.
पूर्णपणे मला चालता सुद्धा येत नाही.
काय सांगणार दादा तुम्ही?
अपंग असल्यामुळे मी त्याला विचारलं, मग आम्हाला जालन्याला जायचं, आम्हाला येऊ द्या. ते म्हणे जागाच नाही म्हणे, आणि ते उभा राहिले ते त्याला आतमध्ये घेतलं.
ते म्हणे तुम्ही मागवा मागवा मागवा, अजिबात तुम्ही बसू नका म्हणे.
हा, मागवा खाली उतरा म्हणे ते.
मी म्हणलं मी पण का तर म्हणे आता मी पण.
किती किती वाजता झालंय?
हा, 6, 6:30ला.
6:30
बरं, गाडी किती इथं, किती इथं इथं उभी होती, कुठं चालली ती गाडी?
इथंच इथंच आहे.
तिथं उभी होती, ती कोण आली नाही तर थांबेली म्हणे.
ठीक.
मी जयश्री शिंदे चौकशी कक्षात गेले होते, पण तिथं माझी नोंद नाही घेतली. त्यांनी मला गाडीचा नंबर मागितला. मग मी कुठून गाडीचा नंबर आणणार आहे? मला माहिती थोडी होतं की गाडीचा नंबर पाहिजे तसं तक्रार करायची म्हणल्यावर ती नोंद नाही घेतली. मी अपंग आहे, माझा अपमान झाला ठीक आहे, पण याच्यानंतर कोणत्याही अपंगाचा असा अपमान होता कामा नये, ही मी शासनाला नम्र हात जोडून नम्र विनंती करते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.